जय हिंद पोरो, मी बुस्टर उमेश पाटील. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय अतिशय आगळा वेगळा आहे. एक हार से कोई फकीर नहीं होता है, एक जीत से कोई सिकंदर नहीं होता है. ह्याच नोटवर आपण आजचं हे सेशन चालू करत आहोत. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर मी कुणाबद्दल बोलत आहे. म्हणजे प्रत्येक जण फेमस होण्यासाठी तडफड तडफड करत असतो, परंतु फेमस होण्याआधी तुम्हाला काहीतरी स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि स्वतःला सिद्ध केल्यानंतर तुम्ही चांगल्या प्रमाणे फेमस होऊ शकता, ते पण तेवढंच नक्की आहे. म्हणजे मी जी पुढं एक मुद्दा लिहिलेला आहे, जीवन म्हणजे काय असतं, कधी हिरो तर कधी झिरो असतं, आणि शेवटी काय तर शेवटी सातत्य हेच महत्वाचं असतं. तर ह्याच गोष्टीवर मी बोलणार आहे. vaibhav suryawanshi अतिशय गाजलेलं नाव मागच्या आठवडाभरापासून, मागच्या दहा दिवसापासून हे गाजलेलं नाव आपल्याला दिसत आहे. आणि हे गाजलेलं नाव का आहे, हा रातोरात स्टार का झाला? स्टार झाल्यानंतर आपल्याला असं वाटतं एका रात्रीत हा स्टार झालेला आहे, पण तसं नव्हे, त्याच्या मागची त्याची मेहनत पण फार महत्वाची आहे. अवघ्या चौदा वर्षाचा मुलगा, होय चौदा वर्षाचा मुलगा म्हणता येईल, त्या वयावर काही आरोप प्रत्यारोप होत आहेत, परंतु आपल्याला आजच्या स्थितीला चौदा वर्षाचं वय मानावं लागणार आहे. आणि चौदा वर्षाच्या वयामध्ये त्यांना असा पराक्रम करून दाखवलाय की मोठे मोठे दिग्गज आजपर्यंत प्रयत्न करून सुद्धा ते करू शकले नाही. आणि तो पराक्रम म्हणजे गुजरात टायटन विरुद्ध एकशे एक रन अवघ्या अडतीस बॉलमध्ये आणि कमी वयामध्ये फास्टेस्ट रन आणि फास्टेस्ट सेंचुरी करणारा हा व्यक्ती vaibhav suryawanshi. पस्तीस बॉलमध्ये त्यांना शंभर ठोकलेले आहेत. असा तो फलंदाज. अवघ्या चौदा वर्षामध्ये आपल्या लेकरांना साधं शेंबूड पुसता येत नाही, आपल्याला काय चांगलं आहे काय वाईट आहे हे कळत नाही, आणि हा माणूस काहीतरी वेगळं करून दाखवतोय. आणि त्या वेगळं करणाऱ्यांमध्ये काही लोक असे आहेत की त्याच्या वयाच्या मुद्द्यावर घेऊन त्याला टॉर्चर करत आहेत. अहो वय काय घेऊन बसलाय, एखाद्या वर्षाचं मागं पुढं, पण त्या कमी वयामध्ये त्यांना फार चांगली कामगिरी करून दाखवली, याला तुम्ही शाबासकी देणं गरजेचं आहे. परंतु आपल्याला जर एखादं यश आलेलं आहे त्या यशाला हुरळून न जाता आपण सातत्य टिकवणं हे पण तेवढंच नक्की आहे, आणि हे नक्की आपल्याला आपल्या जीवनामध्ये उतरावं लागणार आहे. म्हणजेच त्याच नंतरची दुसरी मॅच, अवघ्या तिसऱ्या मॅच मध्ये जर त्यांना एकशे एक रन घडले, त्याच्या पुढच्या मॅच मध्ये मुंबई इंडियन्स विरुद्ध अवघ्या दोन बॉलमध्ये तो शून्य रन काढून परत पॅव्हिलियन मध्ये गेलेला आहे. म्हणून मी बोललो ना, आत्ता बोललो ना, अरे जीवन म्हणजे काय असतं, कधी हिरो तर कधी झिरो असतं, आणि शेवटी काय तर सातत्य महत्वाचं असतं. बघा मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये आपण फार वेगवेगळ्या परीक्षा देत आहोत. स्पर्धा परीक्षामध्ये जर बघायला गेलं तर आपण वेगवेगळ्या परीक्षा देत आहोत.
नीट असेल, जे डबल ई असेल, नीटचा आत्ताच एक्झाम, आत्ताच परीक्षा झाली, एक्झाम झाली आणि त्या नीटमध्ये मागच्या तीन वर्षामध्ये जेवढा हार्ड पेपर नव्हता आत्ता ह्या वर्षी हार्ड पेपर काढला गेलेला आहे. म्हणून सांगितलं आपल्याला जर नीटची परीक्षा असेल, जे डबल ई ची परीक्षा असेल, एमपीएससी असेल, युपीएससी असेल, सरळ सेवा असेल, पोलीस भरती असेल, आर्मी भरती असेल, वनरक्षक असेल, कोणत्याही परीक्षेची तयारी करत असताना आपण एखाद्या मार्कानं जर हुकलो असेल तर घाबरायचं काम नाही. कभी झिरो तो कभी हीरो, हीरो तो बन के रहेंगे बाबा आपण. म्हणजेच लक्षात घ्या पोरो, आपल्याला एखाद्या वेळेस कमी मार्क आले तर हरकत नाही ना, पुढच्या मॅच मध्ये म्हणजे पुढच्या एक्झाम मध्ये आपण शंभरच्या वर काढू शकतो, हे लक्षात ठेवा. पण एखाद्या व्यक्तीला पहिल्याच अटेम्प्ट मध्ये एखादी पोस्ट हातात आली तर त्यांना हुरळून जायचं नाही, हे पण लक्षात ठेवा. कारण जीवन में कभी हार तो कभी जीत भी होती है, कधी हिरो तर कधी झिरो पण होत आहे. म्हणून आपण जाग्यावर राहणं गरजेचं आहे, आपण जमिनीवर राहणं गरजेचं आहे. सचिन तेंडुलकरचं उदाहरण जर घेतलं, हा बरेच लोक शिव्या पण देतील, पण लक्षात ठेवा सत्य हेच आहे, त्यांना सातत्य टिकून ठेवलेलं आहे. कधी कधी त्याला बॅक फुटवर पण यावं लागले, कधी फ्रंट फुटवर पण खेळावं लागले, पण त्यांना सातत्य टिकून ठेवलेलं होतं. म्हणून सचिन तेंडुलकरचा आदर्श बऱ्याच जणांनी घ्यायला पाहिजे, मी पण घेतो. सातत्य टिकून ठेवलं, संयमीपणा ठेवला, शांत डोकं ठेवलं. शांत डोकं ठेवत असताना बरेच विक्रम त्याच्या नावावर त्या काळामध्ये आहेत, ज्या काळामध्ये चांगले चांगले बॉलर पण होते, हे लक्षात ठेवा. म्हणजे शेन वॉर्न सारख्या व्यक्तीला सुद्धा, म्हणजे शेन वॉर्नच्या डोक्यात पण येत होतं, अरे बाप सचिन तेंडुलकर बाबा, घाबरून जाणं याच्यात. म्हणजे लक्षात ठेवा, म्हणजेच आपण हुरळून जायचं नाहीये, आपण सातत्य ठेवायचं आहे. आज आपण हिरो असो कधी झिरो होऊ शकतो, म्हणून बोललो ना, एक हार से कोई फकीर नहीं होता है और एक जीत से कोई सिकंदर नहीं होता है. म्हणून आपल्याला सातत्य हे महत्वाचं आहे. कधी कधी लोकांच्या डोक्यामध्ये येतंय, अरे बापरे मी तर आज परीक्षा दिली मला मार्क मिळणार नाही, मी आत्महत्या करू का? अरे दादा, तुला आई वडिलांनी याच्यासाठी जन्माला घातलंय का? जीवनामध्ये हीच परीक्षा तुझी शेवटची परीक्षा आहे का? याच परीक्षेला धरून तू पुढे सरकणार आहेस का? दुसरी परीक्षा तुझ्या जीवनामध्ये येणारच नाही का? मग या दुसऱ्या कधी कधी काय होतंय, वाईटातून चांगलं पण होऊ शकतं ना. आज तू तलाठीची परीक्षा फेल झालेला असशील किंवा तलाठी म्हणून तू लागला नसशील, तर तू एखाद्या वेळेस तलाठी न घेता तलाठीच्या वरील तहसीलदार, नायब तहसीलदार, डेप्टी कलेक्टर, कलेक्टर होण्यासाठी देवाना तुझ्या पदरामध्ये टाकला असेल ना. ह्या पण गोष्टी लक्षात ठेवा तुम्ही. म्हणजे आपण वेड्यासारखाच विचार करतो की माझं एक हार झाली बाबा, मी चाललो आता, मला काही घेणं देणं नाही या जगाशी. रामनाम सत्य आहे, बस बोललं. तुझ्या मायबापानं तुला याच्यासाठी जगवलंय का, वाढवलंय का? नाही. म्हणून लक्षात ठेवा पोरो, मी तुमले खानदेशी भाषामा सांगी राहनो, आपले आपलं जीवन तर महत्वानं शे, पण सोबत सोबत आपला मायबाप बी आपला सोबत महत्वाना शेतस. म्हणजे सर आपले काय करणं शे, आपले अभ्यासवर सर्व लक्ष केंद्रित करणे आणि सोबत सोबत आपले मार्क्स आणि आपली पोस्ट आणि पद हे मिळवणे. ह्याच गोष्टीवर मी तुम्हाला आवर्जून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, पोरो अभ्यासाला लागा, सातत्य ठेवा, मोबाईलवर तुम्ही जास्त लागू नका, त्या विषयावर मी नंतर बोलेल मोबाईलच्या बाबतीमध्ये. पण आजच्या स्थितीला हे उदाहरण फार महत्वाचं ठरतंय, कारण हे तंतोतंत आपल्या स्पर्धा परीक्षेला लागू पडतंय. ठीक आहे, तर चला आजच्या ह्या नोटवर मी थांबतो आहे, तुमची रजा घेत आहे. मी बुस्टर उमेश पाटील पुन्हा एकदा भेटेल पुढच्या सेशनमध्ये. Thank you, thank you, Jai Hind.